एक मोर्चा संभाजीनगरमध्ये काढला. आपले बरेचसे मंडळी आपण तिथे गेलो होतो आणि आज पुन्हा त्यांनी दिवाळी झाल्याच्या नंतर सर्व मराठवाड्याचा दौरा करायचं ठरवलं. हे खरं तर सर्व आपल्यासाठीच आहे. आणि माझं तुम्हाला माहित आहे, जर या महाराष्ट्रातला पहिला मुख्यमंत्री असेल जे शेतकऱ्याच्या बाजूने उभा टाकला आणि आपल्या कर्जमाफी करण्यासाठी एका अंगठ्यावर दिला. आणि आज जर पाहायला गेलं तर साहेब इतके लोक बेजार आहेत या विम्याच्या बाबतीमध्ये, अनुदानाच्या बाबतीमध्ये. साहेब इथं विमा कोणाला पाच रुपये, कोणाला सहा रुपये, कोणाला पाचशे रुपये, कोणाला आठशे रुपये अशा पद्धतीचा. आणि ते पण विमा द्यायचा कोणाला तर त्याची ठराविक कंपनी ठरलेली आहे. आता मोकळा का विमा करत नाहीत मग सगळ्यासाठी मोकळा करतोय, जे जे होईल ते होईल, पण हे ठराविक लोक आहे सगळंच गालबंधन करून आपले पैसे हडपण्याचं काम सातत्याने या सरकारमधून सारखे नियम बदलत चाललेत. एका एका विभागात आहे विमा तर एका विभागात नाही, एका गावामध्ये आहे तर एका गावामध्ये एकाला अकरा रुपये मिळतात तर एकाला अकरा हजार रुपये मिळतात. हे तफावत आणि हे सगळं म्हणजे एकाधिकारशाही झाली, गुंडागिरीचं राज चाललंय सगळं. ज्याला जे पाहिजे ते घेण्यासारखा प्रयत्न आता सध्याला चालू झालेला आहे. साहेबाला आपला सगळ्या सगळ्याच्या मार्फत आम्ही विनंती करतो, साहेब तुम्ही आमच्यासाठी जे झटायला लागले, जे शेतकऱ्याच्या पाठीमागे तुम्ही जे उभा टाकले त्याबद्दल आपल्या सगळ्याच्या वतीनं मी आपलं अभिमंदन अभिनंदन करतो साहेब आपलं. खरं तर आम्हाला आता कोणी दुसरं कोणी वाली उरलंय का आपल्याला कोणी?
नाही नाही, विरोधी पक्षनेता राहिले नाही कोणी साहेबाशिवाय.
आजच्या घडीला साहेब या शेतकऱ्याला कोणी वालीच उरलं नाही, अशीच परिस्थिती आहे. आज आम्ही इकडं बऱ्याचशा भागामध्ये जेव्हा पाणी पडत होतो आम्ही फिरत होतो, आम्ही सातत्यानं प्रत्येक कोट्या कोट्याला जाण्याचा प्रयत्न करत होतो, पण अधिकाऱ्याचं म्हणणं होतं की आम्हाला वरून आदेशच नाही, चाळीस टक्के साठ टक्क्याच्या पलीकडे घ्यायचंच नाही. अरे शंभर टक्का आमचं नुकसान नुकसान झाल्यानंतर तुम्ही चाळीस आणि साठ घेता कोण्या बाबाचं, कोणाला सोडता आणि कोणाला घेता? खूप भांडून पाहिलं, पण आता काय साहेब वरून यायला दबाव आल्यानंतर हे तरी काय करणार आहे. आणि अशी परिस्थिती आता सगळीकडे जवळपास उद्भवलेली आहे. या बाबतीमध्ये बरंच काही बोलता येईल, पण आपल्याशी हितगुज करायला साहेब आलेत आणि जे काही आपल्याला पुढं हे सगळे मोर्चे असतील किंवा हे अनुदान आपल्याला आपल्या घरापर्यंत प्राप्त होईपर्यंत आपल्याला हे लढा लढावा लागणार आहे आणि त्याच्यासाठी उद्धव साहेब आपला साथ घालायला आले, ते आपल्याला मदत करायला, पण आपण त्यांच्या सोबत पाठीमागे आहोत का नाही? आहोत का नाही? आपल्याला तेवढ्या जोरात प्रमाणामध्ये आपल्याला काम करावं लागेल, मोर्चे करावं लागतील, यायला धरणे धरावं लागेल, त्याच्या ऑफिसच्या बाहेर जाऊन बसावं लागेल. आणि जोपर्यंत आपल्या खात्यामध्ये एक रक्कम वर्ग होत नाही तोपर्यंत आपल्याला हे लढा चालू ठेवावा लागेल बांधवांनो, तरच तरच होईल. नाहीतर एरवी असं आपण आता आलो, बोललो, चाललो, पुन्हा आपण शेताचे काम हातून तिकडे जर बसलो तर हे काय आपल्याला सरकार सुधरू देत नाही. तुम्हाला माहित आहे पॅकेज कसं आहे. आताच्या घडीला तरी असं दिसते की हे कोपराचं गुळ होय, हे काय चाटाय कोणाच्या नावाने काय फेकून द्यायचं ना, अशीच परिस्थिती आहे. हे लबाडाचा अवतार होय, खाल्ल्याशिवाय काय आपल्याला खरं होत नाही. आणि ते खाऊन घ्यायचं असेल, ते जर आपल्याला वांद्याला जर भेटवायचं असेल तर आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावर झटावं लागेल आणि आपण सगळेजण झटशाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी पुढच्या मार्ग आपल्याला हितगुज करण्यासाठी.